वरून कुरकुरीत आणि आतून खुसखुशीत अशी भरपूर लेयर्स असलेली Homemade बाकरवडी बनवलेली आहे. तर ही बाकरवडी कशी बनवायची ते अगदी साध्या सोप्या भाषेमध्ये व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार, Jaya Indian Recipe चॅनलमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. बाकरवडी बनवण्यासाठी इथे ना मी सुरुवातीला कणिक मळून घेणार आहे. तर या मेजरिंग कपने बरोबर दोन कप मैदा बनव मैदा आहे तो चाळून घेतलेला आहे. आता एक मैदा पचायला जड असतो म्हणून अर्धा चमचा इथे ओवा घेतलेला आहे, तो असा हाताने चोळून टाकायचा, म्हणजे ओव्यामधला वास आहे तो एनहान्स होतो. तर ओवा टाकल्यानंतर आता मी चवीनुसार याच्यामध्ये मीठ टाकत आहे. आणि आपल्याला काय करायचं आहे, याच्यामध्ये पाव कप बेसन टाकायचं आहे, म्हणजे अगदी खुसखुशीत अशी ही बाकरवडी तयार होते. सर्व साहित्य अशा पद्धतीने मिक्स करायचं आहे. आणि आता आपल्याला काय करायचं आहे, दोन चमचे कडकडीत तेलाचं मोहन याच्यामध्ये टाकायचं आहे. तर इथे मी तडका पॅनमध्ये तेल चांगलं कडकडीत धूर येईपर्यंत गरम करून घेतलेलं आहे, ते आता या मैद्यावरती टाकून घेते. तर तेल सुरुवातीला गरम असतं ना, त्याच्यामुळे चमच्यानेच व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि तेल हलकंसं थंड झालं की मग आपल्याला काय करायचं आहे, अशा पद्धतीने हाताने सर्व तेल आहे ते मैद्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर मैद्याला व्यवस्थित तेल लागलं ना, अशा पद्धतीने मूठ बांधली जाते, म्हणजे आपलं तेल आहे ते व्यवस्थित मैद्याला कोट केलेलं आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, थोडं थोडं पाणी घालून याची कणिक मळून घ्यायची आहे. थोडीशी घट्ट पण मऊसूद अशी याची कणिक मळून घ्यायची आहे, जास्त पातळ कणिक मळायची नाही. कणिक मळल्यानंतर याच्यावरून थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे, म्हणजे ही कणिक आहे ना ती आपण भिजण्यासाठी ठेवणार आहे, त्यावेळेस त्याच्यावरती कोटिंग येत नाही. तर मी सर्व बाजूनी कणकेला व्यवस्थित तेल लावून घेतलेलं आहे. आणि ते बघू शकता अशी थोडीशी घट्ट कणिक मळलेली आहे. आता ही कणिक आपण भिजण्यासाठी ठेवूया, याच्यावरती झाकण ठेवलेलं आहे. ही कणिक भिजत आहे तोपर्यंत बाकरवडीमध्ये घालण्यासाठी सारण बनवून घ्यायचं आहे. त्याच्यासाठी इथे मी कढईमध्ये दोन चमचे जिरे टाकलेलं आहे, दोन चमचे बडीशेप टाकलेली आहे आणि दोन चमचे धने घेतलेले आहेत. आता हे कमी गॅसवरती भाजून घ्यायचं आहे, याच्यातलं मॉइश्चर कमी होईपर्यंतच भाजायचं आहे, जास्त भाजायची गरज नाही. आणि हे भाजल्यानंतर आता मी याच्यामध्ये दोन चमचे तीळ टाकत आहे आणि दोन चमचे खसखस टाकत आहे. खसखस आणि तीळ भाजण्यासाठी जास्त वेळ लागत नाही म्हणून हे सर्वात शेवटी मी याच्यामध्ये टाकलेलं आहे. तर तीळ हे असे तटतट उडायला लागले की आता मी एका प्लेटमध्ये हे सर्व भाजलेलं साहित्य काढून घेत आहे. हे सर्व साहित्य एका प्लेटमध्ये काढून थंड होण्यासाठी बाजूला ठेवलेलं आहे.
इथे मी त्याच कढईमध्ये दोन चमचे सुकं खोबरं किसून घेतलेलं आहे. बाकरवडीमध्ये अशा पद्धतीने सुकं खोबरं घातलं जातं. तर खोबरंही मी अगदी खरपूस गोल्डन कलर येईपर्यंत चांगलं भाजून घेतलेलं आहे. सर्व साहित्य थंड झालेली आहेत. आता मी काय करत आहे, सुरुवातीला जे धने जिरे बडीशेप आपण भाजली होती ना ती एका मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून बारीक करून घेत आहे. बारीक करताना जाडसरच दळायचं आहे, अगदी जास्त बारीक पावडर बनवायची नाही. आता हे बारीक केल्यानंतर शेवटी आपल्याला हे सुकं खोबरं भा भाजलेलं आहे ना ते या मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकायचं आहे. आणि याच्यामध्येच एक छोटा चमचा गरम मसाला टाकलेला आहे, अर्धा चमचा आमचूर पावडर टाकलेली आहे, एक मोठा चमचा बेडगी लाल मिरची पावडर टाकलेली आहे आणि चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. तुम्हाला याच्यामध्ये साखर टाकायची असेल तरी टाकू शकता, तर मी इथे साखर टाकलेली नाही. तुम्हाला थोडीशी अशी गोड चवीची बाकरवडी बनवायची असेल तर याच्यामध्ये तुम्ही दोन चमचे साखर टाकू शकता. तर मी सर्व साहित्य व्यवस्थित असं बारीक केलेलं आहे. एकदम बारीक पावडर न बनवता थोडीशी अशी जाडसर ठेवलेलं आहे. आता हे आपलं स्टफिंग छान तयार झालेलं आहे आणि ते तेवढ्या वेळामध्ये आपली कणिक ही व्यवस्थित भिजलेली आहे. कणिक भिजली ना परत एकदा आपण व्यवस्थित अशी मळून घ्यायची आहे आणि ते बघू शकता आपली कणिक आहे ती अगदी सॉफ्ट दिसत आहे. आता या कणकेचे गोळे बनवून घ्यायचे आहेत. तर इथे मी ना व्यवस्थित असे मऊ असे गोळे बनवून घेत आहे. तर एवढ्या कणकेचे ना बरोबर चार गोळे तयार झालेले आहेत. तर अशा पद्धतीने मी व्यवस्थित असे गोळे बनवून घेतलेले आहेत आणि इकडे आपलं स्टफिंग ही तयार झालेलं आहे. तर आता आपण बाकरवडी बनवून घेऊया. तर हे जे आपण बाकरवडीसाठी स्टफिंग बनवलेलं आहे ना त्याच्यामध्ये आपल्याला शेव टाकायची आहे. तर इथे बघू शकता, इथे मी बारीक असते ना शेव, ती शेव घेतलेली आहे आणि ती अशी हाताने चोरून टाकत आहे. एकदम मोठे मोठे तुकडे टाकण्यापेक्षा अशा पद्धतीने बारीक करून टाकायचे आहे. म्हणजे काय होतं, ज्यावेळेस आपण बाकरवडी रोल करतो ना त्यावेळेस ही शेव आहे ती त्याच्यातून बाहेर येत नाही. तर इथे मी घेतलेली सर्व शेव चुरून टाकलेली आहे आणि व्यवस्थित अशी या सारणामध्ये ही शेव मिक्स करून घेत आहे. तर इथे बघू शकता अगदी छान असं आपलं हे बाकरवडीसाठीचं सारण तयार झालेलं आहे. आता हे सारण एका साईडला ठेवून आता मी काय करणार आहे, बाकरवडीसाठी लाटी लाटून घेणार आहे. तर जे आपण उंडा बनवून घेतलेला आहे ना त्याच्यातला एक उंडा मी घेतलेला आहे.
जेवढं पातळ लाटता येईल ना तेवढी ही लाटी आपल्याला लाटून घ्यायची आहे. तर आपण नेहमीची जी चपाती बनवतो ना त्याच्यापेक्षा थोडीशी पातळ अशी याची लाटी लाटून घ्यायची आहे. एकदम ही पातळ बनवायची नाही, कारण तर याच्यामध्ये आपण जी शेव किंवा मसाला घालत आहे ना तो जास्त पातळ जर लाटी लाटली तर बाहेर येऊ शकतो. त्याच्यामुळे थोडीशी चपातीपेक्षा पातळ अशी लाटी लाटून घेतलेली आहे. तर इथे मी चिंच गुळाची चटणी घेतलेली आहे आणि अशा पद्धतीने या लाटीवरती स सर्व बाजूने ही चिंच गुळाची चटणी आहे ती टाकत आहे. अगदी जास्त ही टाकायची नाही, नाहीतर ही लाटी आहे ना ती जास्त ओली होऊ शकते आणि त्याच्यातून मसाला शेव बाहेर येऊ शकते. त्याच्यामुळे अगदी थोडीशी अशी चिंच गुळाची चटणी टाकलेली आहे आणि सर्व बाजूने अशी हाताने व्यवस्थित पसरवून घ्यायची आहे. तर अगदी छान अशी आपण चिंच गुळाची चटणी पसरवून घेतल्यानंतर हा बाकरवडीचा जो मसाला आहे ना तो अशा पद्धतीने सर्व बाजूने एकसारखा पसरवून घ्यायचा आहे. तर भरपूर मसाला टाकायचा म्हणजे बाकरवडीमध्ये खायला छान लागतो. आणि ते बघू शकता हे जो बाकरवडीमधले जे सारण आहे ना तेही अगदी छान दिसत आहे. अशाच पद्धतीने व्यवस्थित असं हे सारण पसरवून घेतलेलं आहे. आता आपण बाकरवडीसाठी अशा पद्धतीने रोल बनवून घ्यायचा आहे. तर अगदी एकाशी घडी घातली ना त्याला असं व्यवस्थित प्रेस करून घ्यायचं, म्हणजे याच्यामध्ये हवा जात नाही किंवा हवा राहत नाही. असं प्रेस केलं म्हणजे एकसारखं असं व्यवस्थित सारण आहे ना ते आतमध्ये व्यवस्थित या कणकेला चिकटून राहतं, जास्त बाहेर येत नाही. तर अशा पद्धतीने व्यवस्थित कडेपर्यंत रोल करून घेतल्यानंतर कडेला थोडंसं पाणी लावायचं आहे आणि ही कडेची जी कणिक आहे ना किंवा लाटी आहे ती व्यवस्थित चिकटवून घ्यायची आहे. आणि अशा पद्धतीने रोल हलक्या हाताने प्रेस करत करत किंवा अशा पद्धतीने रोल करत एकसारखा करून घ्यायचा आहे. तर इथे बघू शकता अगदी हलक्या हाताने मी फिरवत आहे, जास्त दाबायचं नाही, नाहीतर मसाला बाहेर येऊ शकतो. तरी अशाच पद्धतीने व्यवस्थित असा मी रोल बनवून घेतलेला आहे. आणि ही जी शेवटचं जी लाटी होती ना ती व्यवस्थित चिकटली पाहिजे. तर आता मी ही कट करून घेत आहे आणि ते बघू शकता अगदी छान असे हे लेयर्स दिसत आहेत, मसालाही अगदी छान दिसत आहे. आता आपण काय करायचं आहे, हे बाकरवडी कट करून घ्यायची आहे. तर दोन बोटं अशी मोजून मी या बाकरवडीचे तुकडे कट करून घेत आहे. तर इथे बघू शकता सर्व जी पूर्ण लाटी आहे ना त्याची अशाच पद्धतीने व्यवस्थित रोल करून घेत आहे. आणि असं हलकंसं प्रेस करायचं म्हणजे मसाला आहे ना तो व्यवस्थित याच्यामध्ये राहिला जातो आणि तळताना जास्त बाहेर येत नाही. शकता पण मी अशा पद्धतीने थोडंसं प्रेस करून सर्व बाकरवडी तयार करून घेतलेले आहेत.
तर इथे बाकरवडी तळण्यासाठी तेल अगदी कडक कडकडीत गरम करून घ्यायचं आहे आणि ज्यावेळेस आपण तेलामध्ये बाकरवडी टाकतो ना त्याच्यानंतर गॅसची फ्लेम अगदी कमी ठेवायची आहे आणि कमी गॅसवरती ही बाकरवडी अगदी कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायची आहे. एका वेळी जेवढे तेलामध्ये बसतील ना तेवढीच बाकरवडी टाकायची आहे आणि बाकरवडी टाकल्यानंतर लगेच हलवायचं नाही. एक एक ते दीड मिनिट बाकरवडी चांगली सेट होऊ द्यायचं आहे, त्यातला मसालाही व्यवस्थित सेट होऊ द्यायचा आहे आणि एक ते दीड मिनिटानंतर व्यवस्थित अशा या बाकरवडी एकसारख्या हलवून अगदी गोल्डन कलर येईपर्यंत मी तळून घेतलेले आहेत. या बाकरवडी तळण्यासाठी मला आठ ते नऊ मिनिट लागलेली आहेत. अशाच पद्धतीने सर्व बाकरवड्या मी गोल्डन कलर येईपर्यंत आणि क्रिस्पी होईपर्यंत व्यवस्थित अशा तळून घेतलेल्या आहेत. आणि ते बघू शकता आपल्या क्रिस्पी अशा भरपूर लेयर्स येणाऱ्या छान अशा बाकरवड्या तयार झालेल्या आहेत. तुम्हाला ही बाकरवडीची रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. त्याच्या शेजारी जे बेल आयकॉन आहे तेही प्रेस करा, म्हणजे नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला भेटेल. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल सर्वांचे मनापासून धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच नवनवीन रेसिपीबरोबर. तोपर्यंत मस्त खा, हेल्दी रहा. नमस्कार.